नमस्कार, माझं नाव नितीन लीलाधर वाघ. मी राहणार लिहा बुद्रुक, तालुका मोताळा, जिल्हा बुलढाणा. हे मदन दुर्योधन कुकडे, राहणार देऊळगाव गुजरी, यांच्या शेतामध्ये खरबूज आरडोर सीड्स ख आरडोर सीड्सचं बिंदू नावाचं खरबूजचा प्लॉट बघण्यासाठी आलो होतो. तर हा प्लॉट खूप छान आहे आणि याची साईज पण खूप चांगली आहे. आणि हा बिंदू खरबूज नावाचा प्लॉट तुटलेला, म्हणजे तुटायचा बाकी आहे. माल पूर्ण परिपक्व झाला तरी पण वेल एकदम हिरवेगार आहेत. आणि ह्याच आरडोर सीड्स या कंपनीचं विराट नावाचं टरबूज मी माझ्या शेतामध्ये लावलं होतं आणि मला पावणे दोन एकरामध्ये बत्तीस टन ॲव्हरेज आलं आणि दोन नंबरची माल जो आहे तो आठ टन आला. तरी पण माझ्या शेतामध्ये पहिली सेटिंग टरबूजची ड्रॉप झालेली होती. दुसरी सेटिंगमध्ये बत्तीस टन माल घेणं म्हणजे खूप अवघड आहे. तरीसुद्धा माझ्या शेतात आरडोर सीडचं जे टरबूज होतं तरी पण माल पूर्ण पाला हिरवागार आहे. आपल्या शेतामध्ये जर टरबूज लावायचं असो का खरबूज लावायचं असो, आरडोर सीड्सचंच लावायचं, कारण की त्याचा मला खूप अनुभव आला आहे.